नमस्कार, मी Pravin Bhalerao. बुलढाण्यात आलाय टक्कल व्हायरस. कशामुळे होती केस गळती, जाणून घ्या त्यामागील प्रमुख कारण. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये काही गावांमध्ये केस गळतीच्या व्हायरसने धुमाकूळ घातल्याची बातमी समोर आली आहे. यात सुरुवातीला लोकांना डोक्याला खाज सुटते, त्यानंतर पुढील 3 दिवसातच टक्कल पडत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शेगावमधील काही गावांमध्ये ही गंभीर समस्या जाणवत असून सरकारने मात्र अद्याप या समस्यांकडे लक्ष न दिल्याने लोकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. चला तर जाणून घेऊया या टक्कल व्हायरस नेमकं काय आहे आणि केस गळती नेमकी कशामुळे होते, नेमका काय उपाय केला पाहिजे. आधी जाणून घ्या नेमका काय टक्कल व्हायरस. शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात व्हायरसने थैमान घातले असून कुटुंबाची कुटुंब केस गळतीमुळे त्रस्त झालेले आहेत. अगोदर डोके खाजवणे, नंतर सरळ केस हाती घेणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. तर स्थानिक लोक याला टक्कल व्हायरस म्हणू लागले आहेत. आरोग्य विभाग अनभिज्ञ, महिलाही मोठ्या प्रमाणात त्रस्त. या तिन्ही गावातील शेकडो नागरिकांचे टक्कल पडले आहे. विशेष म्हणजे यामध्ये महिलांची संख्याही लक्षणीय आहे. परंतु एवढा भयंकर प्रकार होऊनही आरोग्य विभाग अनभिज्ञ आहे. त्यामुळे नागरिक उपचार करून घेत आहेत. शॅम्पूने असा प्रकार घडत असावा असे डॉक्टरांचे मत असले तरी कधीही शॅम्पू न वापरणाऱ्या नागरिकांचेही केस जात आहेत. केस गळतीचे प्रमुख कारण काय? दुसरीकडे आजकाल केस गळण्याची समस्या खूप सामान्य आहे. केस गळतीचे मुख्य कारण चुकीचा आहार, खराब जीवनशैली आहे. परंतु कधी कधी फॅशन आणि स्टाईलच्या नादात देखील केस गळतीची समस्या निर्माण होते. सुरुवातीला केस गळतीकडे दुर्लक्ष केले जाते, मात्र जेव्हा केस गळती जास्त होते त्यावेळी केस गळती रोखण्यासाठी आपण उपाय करतो. केस का गळतात जाणून घेऊया. रसायने वापरल्याने केस निर्जीव कोरडे होतात. आपले केस जितके नैसर्गिक ठेवता तितके चांगले असतात, पण हल्ली स्टायलिश दिसण्यासाठी मुली अनेक प्रयोग केसांवर करतात. केस मऊ करणे, सरळ करणे, केराटिन ट्रीटमेंट इत्यादी हे सर्व करण्यासाठी केसांवर विविध रसायने वापरली जातात. यामुळे हळूहळू केस निर्जीव आणि कोरडे होतात. केसांना तेल लावणे ही फॅशन बनली. फॅशनमुळे अनेकजण केसांना तेल लावत नाही, परंतु लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे आपल्याला पोट भरण्यासाठी खाण्याची गरज असते, त्याचप्रमाणे केसांनाही वेळोवेळी तेलाची आवश्यकता असते. यामुळे केसांना पोषण मिळते. केसांना तेल न लावल्यामुळे आपले केस कोरडे आणि निर्जीव होतात. खाण्यापिण्याच्या सवयीमुळे केस गळती वाढली. मानवी जीवनात नियमित खाण्यापिण्याच्या सवयीमुळेही केस गळतात. बाहेरील तेलकट फास्ट फूड यासारख्या अनेक पदार्थांचे शरीराप्रमाणे केसांवरही विपरीत परिणाम होतो. तुमच्या रोजच्या जेवणात प्रोटीन आणि आयर्न या घटकांची कमी असेल तर केस गळतीचे प्रमाण वाढते. केस विंचरण्याची अयोग्य पद्धत ठरते प्रमुख कारणीभूत. केस गळतीचे कारण तुमची केस विंचरण्याची पद्धती असू शकते. काही जण केसांचा गुंता झाल्यास केस विंचरताना ते खेचतात, त्यामुळे ते तुटतात. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार केस विंचरताना ते आरामात विंचरा, त्यांना मुळापासून ओढू नका, त्यामुळे केस कमजोर होऊन ते तुटतात. वाढत्या तणावामुळे होतो विपरीत परिणाम. दैनंदिन जीवनात सातत्याने वाढत असलेल्या तणावामुळे कोर्टिसोल हार्मोन्सची पातळी वाढते. या हार्मोन्सचा स्राव वाढला किंवा कमी झाला तर समस्या उद्भवू शकतात. दैनंदिन जीवनातील लहान सहान ताणतणाव आता रोजच्याच झाला आहे. ही तणावपूर्ण स्थिती दीर्घकाळ राहिल्यास केस गळू लागतात. दीर्घकाळ राहिल्यास केस गळू लागतात. कोर्टिसोल अधिवृक्क ग्रंथीद्वारे तयार होणारे हार्मोन केस गळतीशी संबंधित आहेत. धन्यवाद.